थांबा थांबा.
मागं सारखा पुढं अजून दोन मामा तुम्ही.
तुम्ही सुरतीचे माणसं टाका, सुरतीचे सगळे नका फेकू, थांबा.
बुजत होय.
त्यामध्ये.
ते कपडे नाही बाहेर.
हे दोन फोटो बाकीचे चला बरं बाजूला. हे दोन फोटो काढू द्या अगोदर.
25 तारखेला म्हणजे ज्येष्ठ वद्य अमावस्या या दिवशी श्री गहिनीनाथ महाराज यांच्या पादुका आणि श्री गुरु श्री संत वामनभाऊ महाराज यांचा पालखी सोहळा 25 तारखेला म्हणजे 25 जून ज्येष्ठ वद्य अमावस्या या दिवशी या ठिकाणी 2:30 वाजता प्रस्थानाला आरंभ होईल. सोहळा 10 दिवस चालतो आणि 10 दिवस चालत असताना या पालखी सोहळ्यामध्ये Maharashtra तून आणि Maharashtra च्याही बाहेरून अनेक लाखाच्या जवळपास भाविक सहभागी होतात.
आख्यायिका.